नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही कुसुम घटक ब योजनेअंतर्गत अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज महावितरणकडे वर्ग झाला असेल तर तुम्हाला त्याचा एम एस आय डी आणि पासवर्डचा एस एम एस आला असेल. आणि आता काही शेतकरी मित्रांना एम एस आय डी आणि पासवर्ड आल्यानंतर दुसरा एक एस एम एस येत आहे. तो एस एम एस काय आहे? प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपला लाभार्थी क्रमांक एम एस आय डी त्यानंतर चा अर्ज सात बारा उतारा water source not mentioned in सात बारा या कारणामुळे प्रलंबित आहे, कृपया त्रुटीची पूर्तता करावी, धन्यवाद महावितरण. तर तुम्हाला एस एम एस कसा येणार आहे? तर तुम्ही पाहू शकता एस एम एस हा M S C D C L कडून येतो. सुरुवातीला तुम्हाला त्याच्यामध्ये एम एस आय डी आणि पासवर्ड प्रोव्हाइड केला जातो. आता यामध्ये काही शेतकऱ्यांचं कन्फ्युजन असं आहे की मी तर अर्ज मेडाकडे केला होता आणि मला महावितरणकडून कसा एस एम एस आला? तर याचं उत्तर हे आहे की ज्या ज्या शेतकरी मित्रांनी महाऊर्जाकडे म्हणजे कुसुम घटक ब अंतर्गत मेडाकडे अर्ज केले होते, आता त्यांचे अर्ज हे महावितरणकडे वर्ग करण्यात येत आहेत. ज्या ज्या शेतकरी मित्रांचे अर्ज हे महावितरणकडे वर्ग केले जातील त्यांना एम एस आय डी आणि पासवर्ड एस एम एसद्वारे पाठवला जातो. तो कसा पाठवला जातो तुम्ही इथं पाहू शकता. प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप करता आपला नोंदणीकृत अर्ज एम के आय डीची नवीन माहिती खालीलप्रमाणे आहे. त्यानंतर तुमचा एम एस आय डी आणि त्याचा पासवर्ड तुम्हाला दिलेला आहे. आणि ज्या ज्या आता शेतकरी मित्रांचं महावितरणकडे अर्ज वर्ग करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आलेली आहे त्यांना दुसरा एक एस एम एस पाठवला जातो. तर एस एम एस कसा असतो? प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपला लाभार्थी क्रमांक म्हणजे एम एस आय डी चा अर्ज सात बारा उतारा water source not mention in सात बारा या कारणामुळे प्रलंबित आहे, कृपया त्रुटीची पूर्तता करावी, धन्यवाद महावितरण. त्यानंतर दुसरा अशाच प्रकारे दुसरा एक एस एम एस येऊ शकतो. दुसरा एक एस एम एस अशा प्रकारे येतो पहा. प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपला लाभार्थी क्रमांक, त्यानंतर तुमचा एम एस आय डीचा अर्ज सात बारा उतारा UPLOAD LATEST सात बारा WITH WATER SOURCE या कारणामुळे प्रलंबित आहे, कृपया त्रुटीची पूर्तता करावी, धन्यवाद. आणि हा एस एम एस तुम्हाला महावितरणकडून येतो. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना असा एस एम एस आला आहे त्यांनी पुढील प्रोसिजर काय करायची आहे ते आपण पाहूयात. तर त्यांचा अर्ज त्रुटीमध्ये आलेला आहे. तर त्रुटी काय आहे? तुमच्या सातबारावर तुम्ही जो काही अर्ज भरलेला आहे विहीरसाठी, बोरसाठी, त्या वॉटर सोर्सचा तुमच्या सातबारावर उल्लेख नाही, म्हणजे तुमच्या सातबारावर विहीर बोरची नोंद नाही, त्यामुळे तुमचा अर्ज त्रुटीमध्ये आला आहे आणि त्याच शेतकऱ्याला हा एस एम एस आला आहे. इथं तुम्हाला क्लिअरली मेन्शन केलेलं आहे UPLOAD LATEST सातबारा with water source mentioned on it. म्हणजे आता तुम्हाला चालू तारखेतला सातबारा अपलोड करायचा आहे ज्यावर तुमच्या विहीर बोरची नोंद असायला हवी. हे झालं याचं पहिलं सोल्युशन. आणि तुम्हाला सातबारा कशी अपलोड करायची आहे तेही आपण पाहूयात. तर तुम्हाला गुगल क्रोममध्ये सर्च करायचं आहे, करायचं आहे महाडिस्कॉमच्या कुसुम बेनिफिशरीमध्ये लॉग इन करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेली आहे, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक प्रोव्हाइड करू शकत नाहीत, यूट्यूब चॅनलची तशी पॉलिसी आहे, त्यामुळे याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा कुसुम बेनिफिशरी महाडिस्कॉम लॉग इन. त्यानंतर सर्वप्रथम जी लिंक येईल त्याला ओपन करा. त्यानंतर तुमचा एम एस आय डी आणि पासवर्ड टाका. एम एस आय डी आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला असे हे तीन ऑप्शन दाखवणार आहे. विनंती मंजूर, अर्ज डाउनलोड करा आणि री अपलोड डॉक्युमेंट्स. अर्ज डाउनलोड करून तुम्ही पाहू शकता की तुम्ही कोणत्या गट नंबरची सातबारा इथे दिलेली आहे. अर्ज डाउनलोड करून तुम्हाला पाहायचं आहे की तुमची कुठली सातबारा तुम्ही इथं अपलोड केलेली होती. त्यानंतर आता तुम्हाला पुढली प्रोसिजर काय करायची आहे, तर यानंतर तुम्हाला पुढली प्रोसिजर करायची आहे की तुम्हाला लेटेस्ट सातबारा काढायची आहे. तुम्हाला डिजिटल सातबारा काढायची आहे किंवा तलाट्याकडील त्याकडील सातबारा घ्यायची आहे, ज्यामध्ये तुमच्या विहीर बोरची नोंद असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे विहीर बोरची नोंद असेल तरच तुम्ही या त्रुटीची पूर्तता करू शकता. त्यानंतर आता तुमच्याकडे सातबारा अवेलेबल झालेले आहे. त्यानंतर इथं तुम्हाला री अपलोड डॉक्युमेंट्स यावर क्लिक करायचं आहे. री अपलोड डॉक्युमेंट्स यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता सातबारा extract, water source not mentioned in सातबारा document, please upload update सातबारा डॉक्युमेंट. म्हणजे इथं अपडेटेड सातबारा तुम्हाला अपलोड करायचे आहे, ज्यामध्ये तुमचा वॉटर सोर्स मेन्शन केलेला असावा. त्यानंतर इथं चूज फाईलवर क्लिक करून तुम्हाला ती सातबारा निवडायची आहे जी तुम्ही डाउनलोड केलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला सातबारा इथून अपलोड केल्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा अर्ज परत एकदा सबमिट होणार आहे आणि हा अर्ज तुमचा महावितरणकडे जाणार आहे. महावितरणकडे परत एकदा छाननीसाठी हा अर्ज जाईल. त्यानंतर तुम्हाला पाच ते सहा दिवस याची वाट पाहायची आहे की तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येतं का नाही. जर तुम्हाला सातबारा अपलोड करूनही पेमेंटचं जर ऑप्शन मिळालं नाही तर तुम्हाला एकदा तुमच्या महावितरण सर्कल ऑफिसला जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे मी सातबारा अपलोड केलेली आहे, माझा अर्ज त्रुटीमध्ये आला होता आणि आता तो परत छाननीमध्ये आहे, त्यामुळे तो आमचा अर्ज परत एकदा चेक करावा आणि आम्हाला पेमेंटचं ऑप्शन देण्यात यावं. तर अशा प्रकारे तुम्हाला जो एस एम एस आलेला आहे त्या एस एम एस मधील त्रुटीची पूर्तता तुम्हाला हे सात दिवसाच्या आत करायचं आहे. सात दिवसाच्या आत जर सात दिवसाच्या अगोदर जर तुम्ही ही सातबारा अपलोड केली नाही तर तुमचा अर्ज हा रिजेक्ट केला जाऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला हा एस एम एस आल्यापासून ही त्रुटीची पूर्तता तुम्हाला करून घ्यायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.